श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी सेवेत फक्त ही गोष्ट पाळा. हे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता स्वामी सेवा म्हणजे काय, तर श्रद्धा, विश्वास, निस्वार्थ सेवाभाव, अहंकार नसणे आणि नियत नियमित साधना या गोष्टी पाळायला पाहिजे. त्याचबरोबर आपला या सेवेवर अखंड श्रद्धा आणि विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत ही भावना ठेवा आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आता आपल्याला कोणती सेवा कशी करायची आहे, तर रोज आपण न चुकता अकरा माळी तीन अध्याय क्रमशः केल्या पाहिजे. बऱ्याच नवीन लोकांना तीन अध्याय काय हे माहीत नसते, तर स्वामी समर्थ सारामृतमधील तीन अध्याय अकरा माळी जपल्या जमल्या नाहीत तर कमीत कमी तुम्ही पाच माळी तरी जप करा. जप व सेवा तर करा, परंतु दुःखात असलेल्या व्यक्तीला स्वामींचा मार्ग दाखवणे ही सर्वात मोठी सेवा मानली जाते, कारण यामुळे त्या व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य स्वामींच्या हाती जाते. स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी ही गोष्ट पाळा व ही सेवा करा. रोज सकाळी व संध्याकाळी पूजा, धूप, दीप, फुले वाहून श्री स्वामी समर्थ मंत्राचा शक्य असेल तितका जप करा. म्हणजे तीन, अकरा किंवा एकशे आठ माळा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्र पठण करावे किंवा स्वामीचरित्र सारामृत पारायण आणि तारक मंत्र. तारक मंत्रामध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणावं. त्याचबरोबर सकारात्मक विचार, सत्यनिष्ठा आणि इतरांना मदत करणे हेही महत्त्वाचे आहे. आता आपण स्वामींची सकाळची सेवा बघू. सकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सकाळी किमान तीन माळी जप करावा. त्याचनंतर तारक मंत्र म्हणावा. त्यानंतर शक्य असल्यास स्वामीचरित्र सारामृत किंवा श्री गुरुचरित्र याचे पठण करावे. आता संध्याकाळची सेवा कोणती, तर नामस्मरण. श्री स्वामी समर्थ हाच मंत्र सर्वाधिक प्रभावी आहे, याचा अखंड जप करा. वर्तन, आता सत्य बोला, कोणाचीही द्वेष करू नका, इतरांबद्दल वाईट बोलू नका, स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवा. अशक्य ही शक्य करतील स्वामी यावर विश्वास ठेवा. नेहमी सकारात्मक विचार करा. खरंच या स्वामी सेवेत आलोत ना आपण, तर खूप मोठ्या प्रमाणात आपले दुःख अडचणी खूप प्रमाणावर कमी होतात. या सेवा करताना खूप अडचणी येतात, शत्रू असतात, त्रास देतात, परंतु घाबरायचे नाही, कारण स्वामी आपल्या पाठीशी असतात. लक्षात ठेवा. आता स्वामी सेवा करत असताना हा नियम पाळायला आहे, पाळायलाच पाहिजे. तिसरा अध्याय अकरा माळी कराच. आता बऱ्याच ताई म म्हणतात की मी मांसाहार करते, नाही जमणार, कसे जमणार? अरे तुम्ही स्वामी सेवा करत आहात, मांसाहार हा करायचा नाही, सेवा करत आहात ना. स्वामी सेवेमध्ये तुम्ही मांसाहार करणार करणार का? तर बिलकुल जमणार नाही. तुम्ही म्हणाल आम्ही अगोदर वाचतो व नंतर खातो किंवा <coughs> सॉरी अगोदर खातो व नंतर वाचतो, असे जमणार नाही. ती कोणती ती गोष्ट की तुम्ही मांसाहार हा बिलकुल करायचाच नाही, लक्षात असू द्या, ठेवा. तुम्ही कुठे पण सेवा करू शकता, परंतु मांसाहार हा करायचा नाही. आता तुम्ही स्वामींचे नामस्मरण करू शकतात. तुम्ही जगाच्या पाठीशी कुठेही जा, परंतु तुम्ही नामजप हा करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्र पठण करावे, स्वामी चरित्र सारामृत करायचं आहे, परंतु सेवेमध्ये फक्त ही गोष्ट पाळा की मांसाहार हा करायचा नाही. आपण मना मनोभावे जर सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला बरोबर भेटते, आपली पूर्ण इच्छा ही पूर्ण होतेच. असं कधीच स्वामी आपल्याला असे कधीच सोडून देत नाहीत की कधी आपले काम पूर्ण होते, काय होते आपल्या लक्षात पण येत नाहीत. ही सेवा आपण फक्त आजच्या दिवशी पुरती करतोय असे जमणार नाही. ही सेवा करा, मनोभावे करा, नक्की तुम्हाला याचे फळ भेटणार. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुम्ही सेवेकरी आहात ना, स्वामींचे भक्त आहात ना, तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा Shri Swami Samarth. Thank you. Shri Swami Samarth.